शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज रोजी आपलं तैवान पिंक पेरूच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आता तुम्हाला माहीतच आहे, आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि तैवान पिंक पेरूबरोबरच आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात आणि रोपं आपल्याला ही घरपोच मिळत असतात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले लाँग व्हिडिओसुद्धा असतात, ज्यामध्ये आपल्याला डिटेल्स सविस्तर आपल्या नर्सरीची माहिती मिळत असते आणि आपल्याला रोपं घरपोच मिळायला मदत होत असते. आता आपण ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं दिलेले आहेत. आपल्यालाही कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच मिळतात. आता पेरू म्हटलं तर पेरू आपल्याला 8 बाय 5वर, 10 बाय 5वर एकरी 1000 म्हटलं तरी रोपं लावता येतात. आणि ही क्लोनची रोपं आहेत. लावल्यानंतर 7 ते 8 महिन्यामध्ये आपल्याला पेरू चालू होतो आहे. आणि आपल्याकडे अशी सर्व प्रकारची गॅरंटेड खात्रीशीर रोपं मिळतात. तसंच नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे आणि आपल्याला सर्व कन्सल्टिंग जे आहे बागेचं ते सुद्धा आपल्याला दिलं जातं आहे. तर मित्रांनो, बघू शकतो की कशा पद्धतीनं हे सिलेक्ट करून रोपं भरायचं चालू आहे. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.